हॅलो स्टुडंट्स, <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम कॉम फर्स्ट सेमिस्टर या एम कॉम फर्स्ट सेमिस्टरच्या सब्जेक्ट्सबद्दल, त्यानंतर आपल्या एक्झाम पॅटर्नबद्दल आणि नेमकी आपली स्कीम कशा प्रकारे असेल याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. <clears throat> सो ह्या आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी सर्वांना विनंती करेल की एम कॉमच्या संपूर्ण आपले जे फर्स्ट सेमिस्टरला पाच सब्जेक्ट या ठिकाणी आहेत, जे बोर्डवर मी लिहिलेले आहेत, त्या संपूर्ण विषयांबद्दल किंवा हा जो संपूर्ण आपला सिलेबस आहे, सिलेबसनुसार आपण वन बाय वन संपूर्ण व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण सब्जेक्ट या ठिकाणी समजून घेणार आहोत वन बाय वन, एक एक विषयाबद्दल. आता पूर्ण सिलेबस तर नाही, परंतु थोडक्यात जी बेसिक बेसिक परीक्षेच्या दृष्टीनं आपल्याला जी माहिती महत्त्वाची आहे, जेणेकरून परीक्षेमध्ये थोडीशी आपल्याला हेल्प होईल, अशा प्रकारची चारही पाचही विषयाबद्दल माहिती आपण घेणार आहोत. सो सर्वांना माझी विनंती असेल की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील आणि आपल्या संपर्कात असणारे संपूर्ण एम कॉमचे जे तुमचे मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ओके, सो आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपले सब्जेक्ट माहिती करून घेऊ. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एम कॉमला ॲडमिशन केली असेल त्यांना तुम्ही आता ऑनलाईन फॉर्म भरता किंवा कॉलेजचे जे फॉर्म भरता त्याच्यामध्ये ते सब्जेक्ट असतातच. सो बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहिती असतील, परंतु ज्यांना आणखी कन्फर्म नाही त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. मी या ठिकाणी बोर्डवर असणारे आपल्या एम कॉम फर्स्ट सेमिस्टरला असणारे संपूर्ण विषय या ठिकाणी लिहिलेले आहेत. एक एक आपण समजून घेऊ, नंतर आपला एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे ते आपण या ठिकाणी पाहू. आणि ह्या संपूर्ण ज्या गोष्टी आपण पाहता हे आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ या अमरावती विद्यापीठाच्या अंडर असणाऱ्या संपूर्ण एम कॉमबद्दलच आपण या ठिकाणी माहिती घेतो. जे अदर युनिव्हर्सिटी आहेत, जसं पुणे विद्यापीठ असेल, नागपूर युनिव्हर्सिटी असेल, सो त्यांचा थोडासा बदल त्याच्यामध्ये असू शकते. सो हा जो व्हिडिओ आहे हा फक्त अमरावती विद्यापीठाशी संबंधित असणाऱ्या एम कॉमचा आहे. ओके, सो पा असे टोटल पाच सब्जेक्ट आपल्या एम कॉम फर्स्ट सेमिस्टरला आपल्याला असतील, ज्याचा आपल्याला विद्यापीठाचा पेपर होईल आणि आपल्याला त्या संपूर्ण पेपर देणं कसं असणार आहे, अनिवार्य असणार आहे, कंपल्सरी असणार आहे. पहिला सब्जेक्ट आपल्याला असणार आहे या ठिकाणी रिसर्च मेथॉडॉलॉजी आणि I P R. Research methodology आणि I P R, I P R rights असलेले म्हणतो आपण. तर हा जो रिसर्च मेथॉडॉलॉजी जो सब्जेक्ट आहे हा संपूर्ण पी जीला आपल्या अमरावती विद्यापीठामध्ये असणाऱ्या संपूर्ण जे पी जी आहे, म्हणजे एम ए असेल, एम कॉम असेल, एम एमध्ये कोणतेही मग मराठी, पॉलिटिकल्स, हिस्ट्री, संपूर्ण पी जीला हा अनिवार्य आहे, कंपल्सरी असणारा हा सब्जेक्ट आहे, त्याचा अभ्यास आपल्याला करावाच लागतो.
रिसर्च मेथडॉलॉजी म्हणजे याच्या प्रकार याच्यामध्ये आपल्याला कशा प्रकारे रिसर्च करतात, संशोधन कसं केलं जाते त्याबद्दल आपल्याला माहिती असते. संपूर्ण जे पद्धती आहे संशोधन पद्धतीचा अभ्यास याच्यामध्ये आपल्याला असतो. आपण व्हिडिओच्या माध्यमातून वन बाय वन ते संपूर्ण सर्व गोष्टी समजून घेणार आहोत. ओके, त्यानंतर सेकंड आपला सब्जेक्ट असणार आहे मॅनेजरियल इकॉनॉमिक्स, ज्याला आपण प्रबंधकीय अर्थशास्त्र असं म्हणत असतो. मॅनेजरियल इकॉनॉमिक्स थोडासा ॲडव्हान्स इकॉनॉमिक्स राहते. जसं बी कॉमला तुम्ही इकॉनॉमिक्सचा अभ्यास केला असेल, एम एफ एस, त्याच्यानंतर सूक्ष्म अर्थशास्त्र, समग्र अर्थशास्त्र, त्यानंतर व्यावसायिक अर्थशास्त्र असं जे शिकलं आहे तर एम कॉमला सेम तेच आहे, फक्त थोडीशी ॲडव्हान्स लेवल आहे, थोडासा थोडासा असा आपण काय म्हणू कठीण स्वरूपाचा थोडासा सिलेबस आपल्याला त्याच्यामध्ये असतो. सो आपण ते पण व्हिडिओच्या माध्यमातून पुढे आणखी कव्हर करणार आहोत एक्झामच्या आधी. तिसरा सब्जेक्ट आपला असणार आहे ॲडव्हान्स कॉस्ट अकाउंट. तुम्ही बी कॉमला असताना पाचव्या सेमिस्टरला आपल्याला एक सब्जेक्ट होता advance account sorry cost account आणि सेकंड सेमला असताना ॲडव्हान्स अकाउंट होता. सो त्याच्या संबंधित संपूर्ण प्रॉब्लेम्स एक्झाम्पल आपल्याला या फर्स्ट सेमिस्टरमध्ये राहतात. म्हणून <clears throat> हा जो विषय अत्यंत सोपी आपल्याला जाणार आहे, म्हणजे फार कठीण जाणार आणि सगळं नवीन स्वरूपाचं याच्या एक दोनच युनिट, फक्त एकच युनिट त्याच्यामध्ये नवीन येणार आहे, बाकी संपूर्ण सेम आपल्या बी कॉमशी संबंधित आहे, थोडेसे ॲडव्हान्स लेवल त्याचे राहणार आहे, तर ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यानंतर चौथा सब्जेक्ट असणार आपल्याला सर्व्हिस मार्केटिंग. सर्व्हिस मार्केटिंग म्हणजे काय, सेवा विपणन आपण याला म्हणतो. संपूर्ण सेवा विपणनाबद्दल माहिती, कारण प्रत्येक कंपनीमध्ये मार्केटिंग हे असतेच, तर त्याच्या मार्केटिंगमध्ये सेवा विपणन हा पण सब्जेक्ट एकदम सोपी आहे, फक्त आपल्याला तो योग्य पद्धतीनं समजून घ्यावा लागतो, तर त्याच्यामुळे आपण हा पण समजून घेणार आहे. आणि पाचवा सब्जेक्ट आपल्याला असणार आहे बँकिंग अँड इन्शुरन्स सिस्टीम, ज्याला आपण बी I S असं म्हणतो, जो ऑलरेडी तुम्ही बी कॉमला शिकलेले आहे. पाचव्या सेमिस्टरला आपल्याला इंडियन इन्शुरन्स सिस्टीम आणि इंडियन बँकिंग सिस्टीम हे दोन सब्जेक्ट होते पाचव्या आणि सहाव्या सेमला, तर तेच या ठिकाणी मर्ज करून तो विषय तयार होतो. आपल्याला संपूर्ण डिटेल्स त्या विषयामध्ये असते, बँकिंग सेक्टर संबंधी माहिती आणि इन्शुरन्स संबंधी. ओके, सो असे आपले पाच सब्जेक्ट आहे आणि या पाचही सब्जेक्टमध्ये टोटल जे युनिट्स असतील आपल्याला, तर टोटल युनिट्स असणार आहेत पाच, म्हणजे पाच युनिट रिसर्च मेथडॉलॉजीचे, पाच मॅनेजरियल इकॉनॉमिकचे, पाच युनिट ॲडव्हान्स, चार पाचही विषयाचे पाच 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 युनिट्स आपल्याला त्या ठिकाणी असतील. ओके, हे झालं आपलं सब्जेक्ट. त्यानंतर आता पेपर पॅटर्न कसा असेल, बी कॉमला तुम्ही असताना सर्वांना माहिती असेल तुमचं सी जी एस पॅटर्न होतं आणि त्या सी जी एस पॅटर्नमध्ये ऐंशी मार्काचा आपल्याला पेपर होता आणि वीस मार्काचं इंटरनल आपल्याला होतं. ओके, सो पॅटर्न कसा असणार आहे, सो आपण पाहिलं की पाचही युनिट पाचही सब्जेक्टमध्ये टोटल युनिट्स किती राहणार आहेत आपल्याला, पाच पाच युनिट्स प्रत्येक ठिकाणी राहतील. ओके, पाचही सब्जेक्टमध्ये पाच पाच unit per subject five units या ठिकाणी असणार आहे. आता जो पेपर पॅटर्न आपला असणार आहे, पेपर पॅटर्न कसा असेल तर टोटल आपला सिक्स्टी मार्कचा पेपर असणार आहे आणि म्हणजे थेरीचा जो पेपर होईल आपला तो होणार आहे सिक्स्टी मार्कचा. ओके, आणि फोर्टी मार्क्स आपल्याला इंटरनल असतील.
इंटरनल आपल्याला किती असणार आहे? Forty marks. म्हणजे आपला जो पे पे पॅटर्न आहे, एक्झाम पॅटर्न आहे, तो सिक्स्टी फोर्टीचा आहे. सिक्स्टीचा थेरीचा पेपर आणि फोर्टी मार्क्सचा आपल्याला काय असणार आहे? इंटरनल त्या ठिकाणी असणार आहे. आता या पेपर थेरीमध्ये कशा प्रकारे पेपर असणार आहे, तर आपल्याला दोन सेक्शन राहतील, ए आणि बी सेक्शन. एमध्ये असतील आपल्याला शॉर्ट क्वेश्चन, एमध्ये असतील आपल्याला शॉर्ट क्वेश्चन आणि बीमध्ये असतील आपल्याला लाँग क्वेश्चन. आता हे जे शॉर्ट क्वेश्चन आहे कसे राहतील, तर हे आपल्याला राहणार आहे टोटल पाच क्वेश्चन कंपल्सरी सॉल्व करावे लागतील, पाच क्वेश्चन, आणि एकाला राहतील चार मार्क्स, फोर मार्क्स राहतील. जो बी कॉमला जसा आपला पॅटर्न होता तसंच, म्हणजे प्रत्येक युनिटवर दोन क्वेश्चन, एकाला एक ऑरमध्ये राहत असतो आपल्याला. तो सेम पॅटर्न या ठिकाणी असणार आहे. कोणतीही आपल्याला पाच, कोणती म्हणजे कोणती नसतात. म्हणजे जसं आता ए सेक्शनमध्ये पहिला क्वेश्चन असेल त्या ठिकाणी दोन क्वेश्चन राहतील, ए आणि बी. एकतर ए सॉल्व करा किंवा बी सॉल्व करा. क्वेश्चन नंबर दोन राहील, याच्यामध्ये पण ए आणि बी असे दोन राहतील. या दुस दुसऱ्यामधला एकतर ए सॉल्व करा किंवा बी सॉल्व करा, अशा प्रकारे तो असते. जसं बी कॉमले तुमचं होतं सेम पेपर पॅटर्न आपला या ठिकाणी असेल, म्हणजे जे आपण क्वेश्चन सॉल्व करतो तर ते सेम त्या ठिकाणी राहतील. सो शॉर्ट क्वेश्चन असतील आपल्याला, ज्याला चार मार्क्स असतील एकाला, असे टोटल पाच क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. म्हणजे हे टोटल ए सेक्शनचे मार्क्स होतील आपल्याला वीस. ओके, आणि जो बी बी सेक्शन आहे, या बी सेक्शनमध्ये लाँग क्वेश्चन असतील, ते पण सेम आपल्याला पाच सॉल्व करायचे आहेत आणि त्याला एकाला मार्क्स असतील आठ, आठ पंचे चाळीस, असे टोटल हे फोर्टी मार्क्स असतील. असे आपला टोटल जो थेरीचा पेपर असणार आहे तो सिक्स्टी मार्क्सचा आपला पेपर या ठिकाणी आहे. आणि या साठपैकी कंपल्सरी तुम्हाला जे साठ मार्क्स आहेत याच्यापैकी चोवीस मार्क कंपल्सरी पासिंगला लाग लाग आपल्याला मिळा प्राप्त करावे लागतील. कमीत कमी चोवीस आपल्याला घ्यावेच लागतील. तुम्हाला जर तेवीस मिळाले थेरीमध्ये तर तुमचा रिझल्ट फेल येणार आहे, म्हणून आपल्याला चोवीस मार्क्स घ्यावेच लागतील. ओके, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची. हे जे इंटरनलचे चाळीस आहेत, या चाळीसपैकी कॉलेजमधून आपल्याला कमीत कमी सोळा मार्क्स मिळालेच पाहिजे, तरच आपण इंटरनलमध्ये पास होऊ, नाही तर आपण फेल होणार आहे. आणि पासिंग सेपरेट आहे, म्हणजे इंटरनलमध्ये आपल्याला सोळा मार्क्स लागणारच आहेत आणि थेरीमध्ये आपल्याला चोवीस मार्क्स लागणारच आहेत, तरच आपला रिझल्ट पास होणार. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना समजत नाही, जेव्हा आपले रिझल्ट फेल येतात तेव्हा समजत नाही आपल्याला कोणता विषय बॅक आहे किंवा काय. आपण अशा प्रकारे लक्षात ठेवायचं, ज्या सब्जेक्टमध्ये आपल्याला चोवीस थेरीमध्ये थेरीमध्ये चोवीसपेक्षा कमी जर मार्क्स मिळाले असतील तर तो विषय आपला बॅक आहे असं आपण समजायचं. इंटरनलमध्ये सोळापेक्षा जर कमी मार्क्स, आता शक्यतोवर कॉलेजमध्ये आपल्याला कोणी फेल तर नाही करत, पण समजा इंटरनलमध्ये सोळापेक्षा कमी मार्क्स असतील तर तो विषय आपला बॅक आहे असं आपण त्या ठिकाणी समजायचं. ओके, सो असा आपला पेपर पॅटर्न असणार आहे.
साठच मार्काचा थेरीचा पेपर आपला होणार आहे, परंतु लेवल थोडीशी ॲडव्हान्स असते, थोडासा सॉल्व करण्यासाठी कठीण जातो आपल्याला. आणि सेम थेरीमध्ये बाकीचे सम पेपर पॅटर्न सगळ्या विषयांचा सेम आहे, पाचही विषयाचा जो पेपर असणार आहे हा सेम असणार आहे आपल्या फर्स्ट सेमिस्टरसाठी. आणि फर्स्ट सेमिस्टरला काही काही कॉलेजेसला प्रॅक्टिकल असते, म्हणजे काही काही कॉलेजला कॉम्प्युटरचा सब्जेक्ट घेतला जात असतो आणि काही काही ठिकाणी तो सब्जेक्ट नसतो. सो जर कॉम्प्युटरचा सब्जेक्ट असेल तर मग त्या ठिकाणी पेपर जो आपला पेपर पॅटर्न आहे तो मात्र कसा राहणार आहे, थोडा सेमच स्वरूपाचा त्या ठिकाणी असणार आहे. ओके, सो असे आपले पाच सब्जेक्ट आहेत. आता पुढच्या व्हिडिओपासून आपण वन बाय वन एक एक व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण काय करणार आहोत, जो सिलेबस आहे आपला तो आपण या ठिकाणी कव्हर करू. रिसर्च मेथडॉलॉजीचा सिलेबस काय, कोणते युनिट त्याच्यामध्ये आहेत, कारण एकाच व्हिडिओमध्ये जर आपण संपूर्ण विषयांचे सिलेबस पाहिले तर काय होणार आहे, तर ते व्हिडिओ खूप लांब होईल आणि <clears throat> बरंचसं त्यामुळे कन्फ्युजन तयार होईल त्यामध्ये. सो आपण वन बाय वन या ठिकाणी सिलेबस पाहणार आहोत, किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक आपल्या अमरावती विद्यापीठाची लिंक देईल, त्या लिंकला तुम्ही क्लिक केल्याबरोबर आपल्या विद्यापीठाच्या साईटवर जासाल आणि तिथं बरोबर ते समोरसमोर आपण त्या याच्यानुसार जर आपण पुढे पुढे गेलो तर तुम्ही त्या सिलेबसपर्यंत पोहोचाल. पी डी एफ स्वरूपात सिलेबस तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता, कारण सिलेबस आपल्याकडे असणं आवश्यक आहे. सिलेबसनुसार मग आपण पुस्तकं आणू, नोट्स आणू, त्याच्यानुसार अभ्यास करू आपण, म्हणून सिलेबस सगळ्यांकडे असणं असणं अत्यंत आवश्यक आहे. सो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देतो, तर त्या लिंकला क्लिक करून तुम्ही काय करा तर सिलेबस डाउनलोड करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून हे संपूर्ण आपल्याला काय होईल, तुम्ही तर अभ्यास करसालच, परंतु थोडंसं आपण ऐकलं की आणखी आपल्याला थोडंसं अंडरस्टँडिंग होते. म्हणून हे व्हिडिओ जर तुम्ही ऐकले सं संपूर्ण जे आता आपण अपलोड करणार आहोत ते एक चांगल्या प्रकारे तुम्हाला मदत होईल, हेल्प होणार आहे. आणि बाकीचे तुमचे मित्रमैत्रिणी असतील जे एम कॉमला सध्या ॲडमिटेड आहेत, त्यांनी ॲडमिशन केली, त्यांना त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ पोहोचवा. Okay, thank you so much. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.